नागलीचा पापड बनवायचं म्हटलं की बऱ्याचदा ना त्याला काळपट रंग येतो किंवा त्याला तडे जातात, चिरा जातात आणि झालाच चांगला तर अशा पद्धतीने चारपट फुलतही नाही आणि खुसखुशीतही होत नाही. म्हणूनच तर आज मी पारंपरिक खानदेशी लोक या पापडांमध्ये एक विशेष पदार्थ वापरतात, तोच वापरून पापड फाटू नये, त्यावर छान अशी चकाकी यावी आणि त्याचसोबत छान खुसखुशीत व्हावे याकरिता नागलीचं पीठ कसं बनवायचं, त्या पिठाचे पापड कसे बनवायचे, पीठ कसं घेरायचं, पापड छान पातळ आणि चमकदार होण्याकरिता कोणती टिप्स वापरायची, अशी एकूण एक टिप्स पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे.
चला तर मग लगेचच नागलीचे पापड बनवायला सुरुवात करूया. त्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो नागली घेतली आहे. यालाच बऱ्याच भागांमध्ये रागी किंवा मग नाचणी देखील म्हटलं जातं. ही तुम्हाला सहजतेने कोणत्याही धान्य मार्केटमध्ये किंवा मग किराणा दुकानामध्ये देखील सहजतेने मिळेल.
आजचे हे पापड आपण 1 किलोच्या प्रमाणात बनवतोय, त्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो नागली, यालाच नाचणी देखील म्हणतात, ते घेतली आहे. ही ना खूपच घाण असते, यामध्ये भरपूर माती असते, निवडणं काही सोपं नसतं, त्यामुळेच आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. यातील खडे देखील वेगळे करणार आहोत, त्याकरिता खास पद्धत आहे. तर सुरुवातीला यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि हातावर ही नागली छान अशी चोळून चोळून घ्यायची. बघा किती गढूळ पाणी निघालं. असंच सेम पद्धतीने 2 ते 3 वेळेला करायचंय, यातील संपूर्ण पाणी काढून टाकायचंय. अगदी जोपर्यंत यातील गढूळ पाणी निघत नाही ना तोपर्यंत मी साधारणतः 3 ते 4 वेळेला ही नागली अशीच धुवून घेतली होती. आता ही चौथ्यांदा नागली धुतीये. बघा यातील बऱ्यापैकी कचरा किंवा मग खराब पाणी नितळ झाल्यासारखं वाटतंय. आता या वेळेला आपण यातील शेवटचं पाणी काढून टाकूयात आणि हिला छान असं रोळवून घेऊयात. बरेच जण हिला घोळवून घेणं देखील म्हणतात. असं केल्यामुळे ना नागलीमध्ये जी काही बारीक रेती असेल, खडे असेल ते खाली तळाशीच राहतात आणि आपली नागली स्वच्छ होते. तर बघा असं पाण्यामध्ये वर वर नागली जी येते ना ती हातामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता बघा असंच संपूर्ण केल्यानंतर सर्वात खाली किती छान अशी बारीक रेती राहिली आहे. अगदी नागली न निवडता आपली नागली व्यवस्थितरित्या स्वच्छ झाली आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा नागलीपेक्षा दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घालायचंय आणि ही नागली छान अशी भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवूयात.
आता ही नागली आपण 1 ते 2 दिवसांकरिता भिजवून घेणार आहोत. जर तुम्ही 2 दिवस नागली भिजवत असाल तर यामधील पाणी अजिबात बदलायचं नाही.
साधारणतः 2 दिवस आणि एक रात्रभर मी ही नागली भिजवून घेतली आहे. दुसऱ्या दिवशी सायंकाळच्या वेळेला बघा यावर किती छान अशी हलकीशी आंब आली आहे. पाण्याला सुद्धा हलकासा लाल रंग आलाय, यावर थोडासा फेस आलाय. आता हे पाणी पूर्णतः काढून टाकूयात. हवं असल्यास तुम्ही 1-2 पाण्याने पुन्हा एकदा ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. नागली व्यवस्थित भिजून तयार झाली आहे. आता याला आपल्याला मोड आणायचेत. मोड आणणं फार गरजेचं असतं. मोड आणल्यामुळे आपले पापड काळपट होत नाहीत. त्याकरिता खाली एक चाळण घेतली आहे, त्यावर घट्ट आणि कॉटनचा कपडा अंथरलाय. हा ना शक्यतो डार्क रंगाचा घ्यायचा, कारण नागलीचा रंग कपड्याला लागू शकतो. संपूर्ण नागली यामध्ये काढून घेऊयात.
खाली चाळण ठेवली असल्यामुळे यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः निघून गेलं. आता ही आपण व्यवस्थितरित्या अगदी घट्ट बांधून ठेवूयात, कारण याला आपल्याला मोड आणायचे आहेत. आपण मटकीला आणतो ना अगदी सेम पद्धतीने. ही नागली ना आपण एक दिवस जरी भिजवली तरी देखील याला छान मोड येऊ शकतात, पण सध्याला आमच्याकडे एवढं ऊन पडत नाहीये ना, म्हणून गरमी थोडी कमी होती, म्हणून मी 2 दिवस नागली भिजवून घेतली होती. संपूर्ण पाणी यातील निथळलं गेलंय, छान असं याला गाठण बांधली. आता हे गाठोडं मी थोड्याशा उबदार जागेवर ठेवून देते रात्रभराकरिता. दुसऱ्या दिवशी सकाळी आता हे गाठोडं सोडून बघूयात. बघा काय मस्त याला अगदी छोटे छोटेसे मोड आलेले आहेत. याला अति जास्त प्रमाणातही मोड येऊ द्यायचे नाहीयेत, इतके अगदी पुरेसे आहेत. जर जास्त मोड आले तर आपलं नागलीचं पीठ कमी पडतं, हे देखील टिप्स लक्षात ठेवायची. जर तुमच्याकडे अजून थोडासा गारवा असेल तर अजून एखाद दिवस तुम्ही मोड येण्याकरिता हे ठेवू शकता, पण मोड अवश्य यायलाच हवे. यामुळे नागली पौष्टिकही बनते आणि त्यासोबत पापडाला रंगही छान येतो. आता ही मी पसरवून 4 तासांकरिता घरामध्येच सुकवून घेते. 4 तासानंतर बघा मी ही नागली घरामध्येच सुकवून घेतली होती. उन्हामध्ये अजिबात वाळवायची नाही, जरी उन्हात ठेवली तरी ही कोवळ्या उन्हातच ठेवायची, एवढं मात्र लक्षात ठेवायचं, कारण ही नागली आपल्याला हलकीशी नरम असतानाच दळून आणायची आहे. दाताखाली एखादी नागली दाबून बघायची आहे, थोडीशी सॉफ्ट लागली की मग ही दळायला द्यायची आणि दळून आणताना देखील थोडीशी जाडसर दळून आणायची, यामुळे नागलीतील कोंडा अगदी व्यवस्थितरित्या सेपरेट होतो. बघा या पद्धतीने आपलं नागलीचं पीठ तयार झालं आहे. घरघंटीमध्ये दळत असाल तर 4 नंबरची चाळण लावायची. आता ना आपण ही नागली छान अशी चाळून घेणार आहोत, यातील बारीक पीठ सेपरेट करणार आहोत. त्याकरिता या पद्धतीची एखादी ओढणी असते ना किंवा साडी असते ना, ती एखाद्या मोठ्या टोकरीला बांधायची, कारण आपल्याला या पिठामध्ये अजिबात कोंडा जाऊ द्यायचा नाहीये. तर बघा या पद्धतीने थोडंसं जाडसर हे पीठ मी दळून आणलंय. यामध्ये तुम्हाला हलकेसे जाडसर मोठे मोठे कण दिसत असेल तो आपला कोंडा आहे. आता आपण हे पीठ थोडं थोडं करून गाळून घेऊयात. नागली ही थंड प्रवर्गातील असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचं सेवन आवर्जून करावं. त्यासोबत यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, आयर्न असतं. तुमचं जर वजन जास्त असेल तर वेट लॉसकरिता देखील हे फायदेशीरच आहे. त्यामुळेच तर कदाचित मिलेटच्या सेवनामध्ये सध्याला नागली ही फारच ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही देखील नक्कीच हे पापड बनवून बघा, त्यासोबत इतरही वेगवेगळे पदार्थ बनवून खा. आपलं याच पद्धतीने नागली सत्व देखील तयार होतं. तुम्ही ते 6 महिन्यांच्या पुढील बालकांना आवर्जून खाऊ घालू शकता. तर बघा वरती जो कोंडा राहिला होता त्यामध्ये मूठभर गहू टाकून मी तो पुन्हा एकदा दळून आणणार आहे, पण ते पीठ मी सध्याला वापरत नाहीये. आता आपण फक्त याच पिठाचे पापड बनवून बघूयात. तर हे पापड बघा अगदी छान असे पांढरे शुभ्र दिसते, यामध्ये अजिबात कोंडा नाहीये. हे पीठ मी या डब्याने मोजून घेते. तुम्हीच असं घरातील कोणतंही पातेलं असेल किंवा डब्बा असेल त्याने हे पीठ मोजून घ्या, यामुळे ना तुम्हाला या पिठामध्ये पाणी किती घालायचं याचा परफेक्ट अंदाज येईल. तर बघा, अगदी सपाट डब्बा भरून आपलं हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये नागलीचं पीठ तयार झालंय. याचे आपण दुसऱ्या दिवशी सकाळी नागलीचे पापड बनवायला घेतोय. त्याकरिता गॅसवर मी एक जाड बुडाचं भांडं ठेवलंय. थोडंसं खोलगट आहे त्यामुळे घेरायला देखील छानच उपयोगी ठरेल. आता यामध्ये ज्या डब्याने आपण पीठ मोजून घेतलं होतं ना, सेम त्याच डब्याने मोजून पाणी घालणार आहोत. तर साधारणतः 2 डबे मी पाणी घेतलं. आता या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तोपर्यंत आपण पापडाच्या मसाल्याची तयारी करूयात. तर त्यामध्ये मी घेतलेले आहे पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा मीठ, कारण आपण यामध्ये पापड खार घालणार आहोत तो देखील खारटच असतो. 3 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा कच्ची बडीशोप, 1 मोठा चमचा डिंक. डिंक आवर्जून घाला, यामुळे पापड फाटतही नाही आणि सोबतच पापडांवर शाईन देखील फारच छान येते. 1 चमचा खसखस आणि याचसोबत 1.5 चमचा पापड खार घेतलाय. या संपूर्ण साहित्यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देते. आता या घेतलेल्या साहित्यांपैकी काही साहित्य आपण मिक्सरला थोडंसं जाडसर दळून घेणार आहोत. तर त्यामध्ये बडीशोप, जिरे आणि डिंक घालणार आहे. डिंक घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु हा घातल्यामुळे ना पापडांना एक छान असा रंग येतो, पापड अजिबात फाटत नाही, छान असा पिठाला चिकटपणा येतो आणि यामुळे आपण हे पापड खूप लांबपर्यंत देखील ट्रॅव्हलिंगमध्ये पाठवू शकतो, कुणालाही देऊ शकतो. आपला या ठिकाणी मसाला तयार झालाय. संपूर्ण जिन्नस एकत्र करून घेऊयात. हाच पापड मसाला जर तुम्ही मार्केटमधून आणायला गेलात तर तुम्हाला 80 ते 90 रुपये मोजावे लागतील. सेम मसाला तुम्ही तांदळाच्या पापडांकरिता देखील वापरू शकता. इकडे बघा, आपल्या या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यातील साधारणतः पाऊण डब्बा पाणी मी बाजूला काढून घेणार आहे. जर आपल्याला गरज वाटली तरच हे गरम पाणी आपल्याला पिठामध्ये वापरायचं आहे, कारण या ठिकाणी नागलीच्या प्रकारावर तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर साधारणतः आत्ता पातेल्यामध्ये पिठाच्या 1.25 पट पाणी ठेवलेलं आहे. आता यामध्ये हा मसाला घालून घेऊयात. सोबतच फक्त 1 चमचा तेल घालूयात. तेलामुळे पिठाला रंग छान येतो, परंतु जास्तही तेल घालायचं नाही, नाहीतर मग हे पापड जास्त काळापर्यंत साठवले की त्यांना वास येतो. पुन्हा एकदा पाण्याला छान अशी उकळी येऊ दिली आणि लगेचच हे पीठ घातलं. पीठ टाकल्याबरोबर लगेचच एक लाटणं घ्यायचे आणि या पिठाला अशा पद्धतीने 5 ते 6 होल पाडून घ्यायचे. आता यावर झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम मध्यम करूयात आणि या पिठावर पाणी येऊपर्यंत वाट बघूयात. साधारणतः या स्टेपला 7 ते 8 मिनिटे तरी लागतातच. तर बघा, पिठावर पूर्णतः छान असं पाणी आलेलं होतं. लगेचच गॅसची फ्लेम कमी केली आहे. आता झाकण खोलून बघूयात. पीठ आपलं पूर्ण ओलं झालेलं आहे. लगेचच हे लाटण्याने घेरून घ्यायचंय, कारण यामध्ये आपल्याला अजिबात गाठी राहू द्यायच्या नाहीयेत.
तर बघा, या पद्धतीने लाटण्याने हे पीठ घेरलं किंवा घोटलं की यामधील संपूर्ण गाठी छान अशा फुटल्या जातात, एक संध आपलं पीठ तयार होतं. आणि जरी छोटी मोठी गाठ राहिलीच तरी देखील काहीच हरकत नाहीये, नंतर आपण हे पीठ छान असं हातानेच मळून घेणार आहोत. तर बघा, साधारणतः 5 ते 7 मिनिटे हे पीठ मी छान असं असंच घोटून घेतलंय. याचा रंग तुम्हाला आत्ता बदलल्यासारखा दिसत असेल, सोबतच पीठ देखील थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसत आहे. आणि ह्या लाटण्याला लटकलेलं पीठ बघा, थोडंसं तार तुटल्यासारखी देखील दिसत आहे. आता थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि लाटण्याला लागलेलं एक्स्ट्राचं संपूर्ण पीठ काढून टाकायचंय. आता आपण हे पीठ छान असं वाफवून घेणार आहोत. त्याकरिता एक कॉटनचा रुमाल थोडासा आंबट ओला करून घेतला, ओला करून नंतर घट्ट पिळून घेतला. आता तो यावर अशा पद्धतीने दाबून ठेवला. पुन्हा एकदा यावर झाकण ठेवायचंय आणि 10 ते 15 मिनिटांकरिता वाफ काढून घ्यायची. तुमच्या पातेल्याचं बूड जर जाड नसेल तर याखाली तुम्ही तवा देखील ठेवू शकता. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा, आता यावरील मी रुमाल काढून घेतलाय. आपल्या पिठाला खूप छान अशी चकाकी आलेली होती, यावरूनच लक्षात येतंय पीठ अगदी व्यवस्थितरित्या शिजलं गेलंय. पुन्हा एकदा घोटून घेते. हवं असल्यास तुम्ही अजूनही थोड्या वेळाकरिता यावर वाफ काढून घेऊ शकता. आता गॅस बंद करूयात आणि पापड बनवायला घेऊयात. या पिठामध्ये अजिबात एकही गुठळी राहायला नकोय, याकरिता मी या ठिकाणी एक प्लास्टिकची अशी कॅरीबॅग घेतली आहे. याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं, यामुळे आपलं पीठ प्लास्टिकला चिकटणार नाही. आता यामध्ये संपूर्ण पीठ काढून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला हे पीठ गरम आहे किंवा कोमट आहे तेच याचे पापडही बनवून घ्यायचे असतात, त्यामुळे पीठ अजिबात थंड होऊ देऊ नका. आता आपण अशा पद्धतीने हे पीठ छान असं मऊ करून घेऊयात. यामुळे मग जर पिठामध्ये एखादी अर्धी गाठ राहिली असेल तर ती देखील मोडली जाईल आणि खूप छान असं मऊ मऊ आपलं हे पीठ तयार होईल. लगेचच पापड बनवायला घेऊयात. त्याकरिता पुन्हा एकदा चौकोनी आकाराचा प्लास्टिकचा पेपर घेतलाय. याला देखील अगदी थेंबभर तेल चोळून घ्यायचं. पहिल्या वेळेस हे तेल थोडंसं लावलं की आपल्याला शेवटच्या पापडापर्यंत अजिबात तेल लावण्याची गरज पडत नाही. आता चमचाभर पीठ घ्यायचं, पिठाला अगदी हलकासा गोल आकार द्यायचा. पुन्हा एकदा वरून प्लास्टिकच्या पिशवीची घडी घालायची आणि प्रेस यंत्राने हा पापड दाबून घ्यायचा. बघा, खूपच छान असा पातळ आपला हा पापड तयार होतोय. रंगही अगदी सुरेख आलाय. आता हे पापड तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर किंवा कापडावर देखील वाळायला घालू शकता. खूपच मस्त असे मोठ्या आकाराचे पातळ आणि अगदी चमकदार आपले हे नागलीचे पापड तयार होतात. तुमच्याकडे जर असं प्रेस यंत्र नसेल तर प्रत्येकाच्याच घरामध्ये एक ताट तर असतंच, त्याच्याने देखील हे पापड तुम्ही बनवू शकतात. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही हव्या त्या पद्धतीने पापड बनवा, परंतु आवर्जून बनवाच, कारण हे पापड खूपच पौष्टिक असतात. आणि अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या आकाराचे पापड बनवले की ते फक्त आपण तळूनच नाही तर भाजून देखील खाऊ शकतो. लहान मुलांना तर आवर्जूनच देऊ शकतो. आता आपण हे उन्हामध्ये वाळवून घेऊयात आणि जर तुमच्याकडे ऊन येत नसेल काहीच हरकत नाही आहे, सावलीत वाळवले तरी देखीलच चालणार आहे. फक्त मग तुम्ही फॅनखाली हे सुकवून घ्या.
तर साधारणतः 1 किलो नागलीमध्ये आपले 50 ते 55 पापड तयार होतात.
2 दिवस कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर आपले नागलीचे पापड या ठिकाणी तयार झाले आहेत. अजिबात चिरलेले नाहीयेत किंवा तडे देखील गेलेले नाहीयेत.
आणि या पापडाचा रंग, चमक बघा काय मस्त आलाय. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पापड ना यावर्षी मी सावलीतच वाळत घातले होते, कारण मला देखील ट्रायल घ्यायची होती सावलीमध्ये पापड वाळवल्यानंतर नेमकी काय होतं. तर बघा अगदी फक्त हलकेसे हे थोडे पापड वाकडे तिकडे होतात, बाकी रंग अगदी परफेक्टच राहतो. उन्हात वाळवले तर मात्र हे पापड अगदी व्यवस्थितरित्या तयार होतील. पापड लगेचच तळून बघणार आहोत. तर हा नागलीचा पापड तळण्याकरिता तेल मी अगदी छान असा कडकडीत गरम करून घेतले. गॅसची फ्लेम देखील फुलच ठेवली आहे. पापड टाकला, हा बघा काय मस्त 4 पट 5 पट फुललाय. याला एवढी मोठी कढाई देखील अपुरी पडली आहे. इतका हा छान असा फुलतो, खुसखुशीत तयार होतो. रंगही बघू शकता अगदी सुरेख आलाय, अजिबात काळपट आलेला नाहीये. हा कच्चा पापड आणि तळलेला पापड यातील फरकावरून तर तुमच्या हे लक्षात आलंच असेल. अजून थोडेफार पापड मी तळून घेतेय, कारण आमच्या घरामध्ये ना हे पापड कितीही तळले तरी देखील कमीच पडतात, कारण हे लागतात तर चविष्टच, परंतु पौष्टिकही असल्यामुळे मी देखील हे आवर्जून मुलाला खाऊ घालते. फक्त 5 पापड तळले तरी देखील ताट अपुरं पडले, इतके हे छान असे फुललेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकूण एक टिप्स सांगितली आहे, अचूक प्रमाणही दिलंय, पण जर तुम्हाला आणखी कोणत्या शंका असतील तर कमेंट्स करून मला नक्की विचारू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा अजिबात तेलकट न होता किती मस्त खुसखुशीत आपला पापड तयार झाला आहे.
भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून आपले नागलीचे खुसखुशीत पापड या ठिकाणी तयार झाले आहेत. तुम्ही या वर्षी उन्हाळ्यामध्ये हे पापड नक्की बनवून बघा, मला खात्री आहे तुम्हा सर्वांनाच खूप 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 आवडेल. चला तर भेटूयात अशाच एखाद्या नवीन छानशा वाळवण रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.